एकनाथजी शिंदे साहेब यांनी कधी नव ते पहिल्यांदा या समाजाला आर्थिक महामंडळ देण्याची घोषणा परवा केली ही सगळ्यात अभिनंदनाची आणि महत्वाची गोष्ट होती निस्तर वडा समाजालाच नाही तर शेवटच्या कॅबिनेटमध्ये साहेबांनी महाराष्ट्रातल्या ज्या ज्या छोट्या छोट्या सुद्धा समाज असतील अशा समाजात सुद्धा वेगवेगळे महामंडळ स्थापन करून त्या समाजातले जे युवक असतील माता भगिनी असतील नव उद्योजक असतील यांना ताकद देण्याकरता यांना उभं करण्याकरता या महामंडळाची खऱ्या अर्थानं मदत होणार आहे मागमध्ये जो महत्वाचा बजरंग बनकुटी मूर्तीचा विषय आहे बरेच दिवस झाला तो प्रलंबित आहे माग आपले आमचे नेते विजय शेठ चौकुले परवा सोलापूर दौरावर आले होते माझ्या ऑफिसला पण आले ते आमचे नेते त्यांनी त्या दिवशी सांगितलं होतं की त्या कार्यक्रमा करता राज्याचे मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब हे दोघ सुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार रह। आहेत पण काही गोष्टींमुळे त्या गोष्टी पुढे राहून गेल्या आणि इलेक्शन लागले मला तर असं म्हणायचं आहे आता आमदार विजय कुमार देशमुख म्हणाल हे आमदार तर होणारच आहेत पण त्या कार्यक्रमाच्या वेळेस आपल्या सगळ्यांच्या मदतीनं ते या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आणि तेव्हा सी एम साहेब सीएम आणि फडणवीस साहेब या तिघांच्या उपस्थितीत तो असा भव्य संपूर्ण महाराष्ट्राला विहावा वाटेल अशा पद्धतीचा वरा समाजाचा महाराष्ट्राचा मेळावा घेऊन आमदार विजय कुमार देशमुखांना माझी विनंती आहे की तुम्ही त्याचं स्वागत अध्यक्षपद घेऊन तुम्ही स्वतः त्या कार्यक्रमाचं पूर्ण जबाबदारी घ्यावी आणि तो भूतून भविष्य अशा पद्धतीचा तो कार्यक्रम होईल अशी मला आशा आहे आणि मी सगळ्या समाजाची मी मला ते पण बोलत होते की त्या कार्यक्रमाशी आमच्या सगळ्यांच्या भावना अडकलेल्या आहेत आम्हाला असं वाटतं की ते झालं पाहिजे तीच गोष्ट आता विजय कुमार देशमुख साहेब सुद्धा सांगत होते की व्हायलाच पाहिजे होती पण ठीक आहे दुरुस्त आहे विदिन इलेक्शन नंतरचा तो मोठा कार्यक्रम सीएम साहेबांना आणून होईल नाव एकनाथ भाऊ शिंदेचा आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचा मी या वडार समाजाकडून धन्यवाद करतो जे अनेक वर्षापासून जे महामंडळ प्रलंबित होत ते आपण मार्गी लावला आणि एवढंच बोलून समाज आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील याची गव देऊन तेलगाव मे तेल नाही कोल्हापूर तो को रेल नाही म्हणजे तुम्हाला देशमुखच्या टक्कांना कोळी पश्चव परवानगी लवकर लवकर मिळून द्यावं आपण आमदार होणारच आहे परंतु पुढच्या वेळी मंत्री झाल्यानंतर तुमच्या हस्ते त्या ठिकाणी उद्घाटन असं लवकरात लवकर आमचं काम करावं असे विनंती आणि वडा समाजाचे लोक बांधकाम ठेकेदार आहेत फडणवीस साहेब असताना आमच्या समाजाला वीस टक्के राखीव काम देण्यासाठी जी आर काढले होते ते आलेलं आलेले पण तो अंमलबजावणी अजून झालाय माझं का आपण लक्ष घालून ते अंमलबजावणी आहे वीस तारखेला आपल्याला सगळ्याला मतदान करायचं आहे त्यामुळं अठरा तारखेपर्यंत प्रचार करू शकतो प्रचार नसतंय त्यामुळं सगळीकडे जाऊन येण्यामध्ये थोडं उशीर झालं याबद्दल आपलं सगळ्यांचं दिलगिरी व्यक्त करतो आता जवळपास नऊ वाजत आले आणि तुम्ही दोन तास झाले या भागात इथं बसलेले आहे म्हणून मी जास्त काय बोलणार नाही पण आपल्या सगळ्याला माहीत आहे या आपण जेव्हा जेव्हा मी जेवढे नगरसेवकांचं इथं नाव घेतलं माझी नगरसेवकांचं ते सगळे नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे होते एवढं महत्व आहे आजही आणि मी जवळपास वीस वर्ष जर आमदार आहे सातत्यानं मी माझा प्रयत्न असतो की आपल्याबरोबर जो समाज आपल्या पाठीमागं असतो आपल्या पक्षाच्या पाठींबागं असतात आणि पक्षाला बळकट करण्याचा प्रयत्न काय करत असत आहे त्या सगळ्या समाजाला घेऊन जावं कारण खरी ताकद ही स गो असते खरी ताकद सर्वसामान्य माणसाची असते जे एकदा शब्द दिलं तर शब्द दिलं म्हणूनच आपल्यासारख्या सगळ्या समाजाना सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्या समाजाच्या नेतृत्व उभं करण्याचा मी सातत्यानं प्रयत्न करतो आज आमच्याबरोबर विटकर साहेब सध्याला नगरसेवक आहे पूर्वी आमच्या गोडक्यातही होते व तसेच आमच्या मुदगत्याही होत्या या सगळ्यांचं आपण सगळ्यांचं काम होईल असताना आपल्याला या सोलापूर शहरामध्ये एक प्रकारचं चांगलं काम त्यांनी उभं केलं होतं आणि आपल्याला माहीत आहे आज मी तुम्हाला इच्छितो मगाशी आपल्या संजय साहेबांनी म्हणालं हे इथं आमच्या समाजाचे ह्याच्यापेक्षा जास्त नगरसेवक आता सध्याला माझ्या भागात येत असतं मिटकर साहेब आणि याच्या मी तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो माझ्या मतदारसंघात कमीत कमी दोन तर नगर नगरसेवक या भागातून निवडले यासाठी आपल्या सगळ्यांना मगाशी आपण वापरून म्हणलं की यासाठी तुम्हाला सगळ्यांना आत्तापासूनच दे। प्रयत्न करावा लागणार आहे समाजाला एकत्र घेऊन लागणार आहे समाजाची ताकद एकत्र राहायला पाहिजे आज एका पक्षात एक जण दुसऱ्या पक्षात एक जण एवढ्या या समाजामध्ये दोघं दोघं तिघं तिघं उभारल्यावर आपले मतं विभागलं जातात कारण आपण या बाळ या अल्पसंख्याकावर आपले आपली मतं कमी असतात पण या मतामध्ये एक असलं तर ते त्याची त्याचं ताकत वेगळं असते की दीड हजार रुपयाची किंमत काय दीड हजार रुपये जेव्हा पैसे आपल्या खा, खात्यावर पडलं जेव्हा राखी पौर्णिमेच्या अगोदर आज ही मला मी जिथं जिथं आज प्रचार करायला जातो तरी तुम्हाला सांगू इच्छितो की आज आम्हाला अनेक बहिणी राखी आजही बांधतात की तुम्ही सगळे आम्ही सगळे तुमचे बहिणी आहेत तुम्ही आम्हाला दीड हजार रुपये दिला जेव्हा सुरुवात झाला तेव्हा मला दमाणीनगरमधल्या महिलांनी बोललं आणि माझं तिथं सत्कार केला आणि ते के। के मी विचारलो का बरं येईल नाही आज उद्या राखी पूर्ण पण आज आता आमच्या खात्यावर दीड हजार रुपये म्हणजे दोन महिन्याचे तीन हजार रुपये जमा झाले होते आणि त्याचं मेसेज आम्हाला आलेला आहे आणि त्यासाठी आम्ही तुमचं सत्कार आम्ही मुख्यमंत्र्यांचं उपमुख्यमंत्री सत्कार करू शकत नाही पण तुमचं तरी करू शकतो म्हणून ते तिथं सत्कार केला नाही तर त्या पत्रकार लोकांनी विचारलं दीड हजार तुम्ही एवढं मोठं कशाला तुम्ही एवढा आनंदी काय या काही म्हणलं दीड हजार रुपयेमध्ये मध्ये आम्ही जे महिला घर चालवतो हा घर चालवायचा आम्हाला असत आहे आमच्या ज्या बजेटमध्ये महिन्यामध्ये कमाई असते त्याच्यामध्ये घर घर चालवतो आज आमचा हा मुलगा शाळेला जातो ह्याला आम्ही फक्त शाळेलाच पाठवतो ह्याला ट्युशन देऊन चांगलं शिक्षण देऊ शकत नाही पण आज सरकार दीड हजार रुपये चालू केलेलं आहे या दीड हजार रुपयेमध्ये आजपासून या मुलाला शिक्षणाचे ट्यूशन लावूया ला आणि चांगलं शिक्षण देऊन हाच मुलगा उद्या आम्हाला सांभाळणार आहे हे दीड हजार रुपये त्यासाठी आज आपल्या दीड हजार रुपये फार मोठी रक्कम नाही पण तुमच्या संसारामध्ये हे दीड हजार रुपये दिलं तर तुम्हाला ह्या तुमच्या ज्या काही आपल्या बजेटमध्ये थोडं बहुत फरक पडेल आणि तुम्हाला थोडी त्या आपल्या घर चालवण्यासाठी मदत होणार आहे आणि म्हणूनच आपले मुख्यमंत्री म्हणाले दीडचे एकवीसशे करू अन्नपूर्णा योजनामध्ये तीन गॅस मोफत आहेत तुम्हाला एसटीचा अर्ज तिकीट आहे पूर्वी कधी देवधर्माला जायचं म्हणलं दहा वेळा विचार करत होता आता सगळे आमच्या माता बहिणी सगळीकडे या राज्यामध्ये सगळीकडे आर्थ्या तिकटामध्ये सगळीकडे फिरून यायला लागला माहेरी चाललात एवढंच नाही तर आपल्या मुलींसाठी आपल्याला उच्च शिक्षणासाठी आपल्या मुलींच्या उच्च शिक्षणासाठी तुम्हाला सरकार फी भरणार आहे आपल्याला बांधकाम व्यवसायाच्या या कारणावर आपल्या शिक्षणासाठी महिन्याला पैसे मिळतात त्यांच्या वया पुस्तकासाठी पैसे मिळतात हे म्हणूनच मी म्हणलं की कारण फार महत्वाचं आहे तुम्ही प्रत्येक वर्षी त्या कारणाचं रिनोव्हेशन करावं आणि हे सगळ्या योजना या सगळ्या योजना फक्त फक्त म्हणजे केंद्र शासन आणि राज्य शासन भारतीय जनता पक्ष व युती सरकार जे आहे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिन्ही मिळून तुम्हाला देत आहेत म्हणून तुम्हाला सातत्यानं सांगितलं जात आहे अनेक लोक अनेक अपप्रचार करतात आपल्याला अनेक गोष्टी सांगतात तुम्हाला एखादं तंत्र मंत्र एखादं चांदीचं तंत्र आणतात लक्ष्मीचं तंत्र आहे तुम्ही घ्या आणि पाठीमाग आपलं त्यांचं चिन्ह असलं त्यांचं नाव असलं आणि तुम्ही घरात ठेवून पूजा करा हे शंभर दीडशे रुपये परिस्थिती बदलू शकणार नाही आहे तुम्हाला सांगतो हा भुवाचे तंत्रविधान हे यांत्रिक पांत्रिक करणं आमच्या विरोधकाचं काम आहे पण तुम्हाला सांगतो की आमचं सरकार तुम्हाला महिन्याला दीड रुपये स्वतः लक्ष्मी घरी पाठवलेलं आहे तुमच्या बँकेच्या खात्यावर आपण कुठल्याही कंत्रमंत्राला तुम्ही गळी पडू नका आणि आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो की आपल्या येणारा या सरकार हा सर्वसामान्य गोरगरीब होता कष्टकरी माणसाचं सरकार आहे आणि यांच्या पाठीमागं काय तुम्ही तुमचं आशीर्वाद तुमचं सहकार्य ठेवावं